दिवा शहर घडवायचं असेल तर आपण एक दोन तीन चार असे नाही तर आपण सर्वांनी ज्यावेळेस एकत्र येऊ त्याच वेळेस या दिवा शहर घडवू शकतं. आणि या दिवा शहर घडवायचं असेल तर याची सुरुवात आपण प्रत्येकाने आपल्यापासून करावी करायला हवी. आणि ती सुरुवात करते वेळेस लोकशाही पद्धतीने आपल्याला आपले हक्क बजावण्यासाठी मतदान याद बनवणे खूप गरजेचं आहे. आपले नाव मतदार यादीमध्ये असणे खूप गरजेचे आहे. यासाठी आपण सर्वांनी Dhadakebaz yuva pratishtan, जनसंपर्क कार्यालय, शिवसाई महादेव मंदिर, श्लोकनगर फेज टू, दिवा पूर्व या ठिकाणी यायचं आहे आणि आपले मतदार यादीमध्ये नाव नोंदणी करायचे आहे. आणि याचसोबत केंद्र सरकारने जे आयुष्यमान कार्ड ही जी योजना चालू केलेली आहे, हे जे कार्ड आहे यावर पाच लाखापर्यंत औषध उपचार मोफतमध्ये मिळतात. यासाठी हे आयुष्यमान कार्ड देखील याच कार्यालयामध्ये आपल्याला सर्व मोफतमध्ये मिळणार आहे. यासाठी या उद्या वीस जानेवारीपर्यंत सायंकाळी पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत, लक्षात घ्या, सायंकाळी पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत इथे कार्यालयामध्ये यायचं आहे. मुद्दाम हा टायमिंग आम्ही चेंज केलेला आहे, कारण संध्याकाळच्या टायमाला सर्वजण कामावर येतात आणि कामावरून आल्यावरती त्यांना हे सर्व सोयीस्कर जाईल बनवण्यासाठी. यासाठी सर्वांनी पाच ते दहा या वेळेमध्ये यावे आणि आपले मतदार यादीमध्ये आपले नाव नोंदणी करावी. तसेच मतदार यादीमधील जर आपल्या काही ॲड्रेस चुकीचे असतील ते ॲड्रेस दुरुस्ती करून घ्यावी किंवा इतर आपले मतदार कार्ड जे आहे ते आपण राहतो मुंब्रादेवी कॉलनी, श्लोकनगर, शांतीनगर, ओंकारनगर, परंतु आपले जर तुमचे जर मतदान तुम्ही जर मतदान साबेगाव, दिवागाव किंवा नॅशनल स्कूल या ठिकाणी जाऊन करत असाल तर ते चुकीचं आहे. आपण आपल्या वार्डमध्ये नाव नोंदणी करून घ्या. यासाठी ही येथे त्यांचं हे चालू नाव नोंदणी चालू आहे आणि आयुष्यमान कार्ड ही आपण येऊन इथं येऊन बनवून घ्यावेत ही सर्व दिवावासियांना मी नम्रतेने विनंती करतो.